आवाज आणि सरकारला जाग आणण्यासाठी हे आपले समाज बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेत. परंतु ज्या सरकारकडं आपण मायबाप सरकार म्हणून त्या ठिकाणी बघतो, आज 6वा दिवस आहे, यामधल्या एक दोघांची प्रकृती शुगर लेवल असेल, ह्या त्या ठिकाणी प्रकृतीला अडचणीला सामोरं त्या ठिकाणी जात असताना सरकारचा प्रतिनिधी, पालकमंत्री किंवा सरकारचा एकही प्रतिनिधी येऊन साधं विचारपूस देखील त्या ठिकाणी करायला तयार नाही. आणि म्हणून ज्या सरकारकडं मायबाप सरकार म्हणून त्या ठिकाणी बघत असताना समाजातले समाज बांधव समाजासाठी, कुठल्याही वैयक्तिक स्वार्थासाठी नाही. आणि म्हणून यासाठी मी माऊली भावानी त्यांच्या या सगळ्या सहकाऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो, या समाजाच्या लढ्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तुमचा समाजातला सहकारी या नात्यानं तुमच्या सोबत आहे. मी आत्ताच त्यांना या बांधवांना सांगितलं, आपल्यालाही त्या ठिकाणी सांगतो, सरकार कुणाच्या विचाराचा आहे यापेक्षा सुद्धा समाज आणि समाजातले बांधव, कारण माझ्या वडिलांनी या भागाचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांच्या विचाराचं सरकार असताना देखील बारामतीमध्ये समाज बांधव ज्यावेळी उपोषणाला आणि आंदोलनाला बसले होते, मी कोणत्या पक्षाचा आहे, मी कोणत्या सरकारचा आहे मला माहीत नाही, पण माझे समाज बांधव उपोषणाला किंवा आंदोलनाला बसतेत म्हणल्यानंतर सरकार पक्ष बाजूला ठेवून त्या ठिकाणी सोबत राहण्याचा, पाठिंबा देण्याचं काम त्यावेळी तुमचा प्रतिनिधी, तुमचा सहकारी या नात्याने केलेलं होतं. आणि म्हणून तीच भूमिका आज देखील त्या ठिकाणी माझी आहे. समाजावरती अन्याय होत असेल तर सरकारला जाग आणण्यासाठी या बांधवांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून नव्हतं, दोन पावलं आम्ही उभा राहू. मी भाऊंना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की ज्या ज्या भागात समाज बांधव आहेत त्यांना जागं करण्याची जबाबदारी आमची त्या ठिकाणी असणार आहे. उद्यापासून आपल्या बहुजन समाजाचं, धनगर समाजाचं आराध्य दैवत होन्नूरच्या बिरोबाच्या नारळ फोडून मी माझ्या त्या ठिकाणी जन आशीर्वाद यात्रेची सुरुवात करतोय. त्या जाईल त्या भागात, गावात त्या ठिकाणी समाज बांधवाला हात जोडून विनंती करणार आहे, जागे व्हा आणि जे समाज बांधव आपल्यासाठी त्या ठिकाणी आपली जीवाची बाजू लावून तुमच्यासाठी लढतायत त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे जोपर्यंत आपण उभा राहणार नाही तोपर्यंत सरकार त्या ठिकाणी आपल्याकडं अशाच पद्धतीनं दुर्लक्ष करणार आहे. आणि याच सरकारला जागं करण्यासाठी आपल्याला एकजुटीचं हत्यार जे आज समाज बांधवांनी उभं केलं आहे त्याच्या बाजूने आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहूया, एवढंच या निमित्तानं मी विनंती करतो. आणि या लढ्यात शेवटपर्यंत तुमच्यासोबत ज्या ज्या त्या ठिकाणी जबाबदारी रस्त्यावरती उतरायची वेळ आली तरी समाज